ला पेठबीड पोलीस स्टेशन, जिल्हा बीडमध्ये एक फायरिंगची घटना झाली होती. त्यामध्ये 13 राऊंड्स फायर केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण 6 आरोपी होते. आरोपी अक्षय आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद ओंकार सवाई आणि सनी आठवले. हे 6 लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण 19 गुन्हे त्यांनी केले होते. ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे. त्याचा प्राथमिक तपास PI Petbeed police स्टेशनचे प्रभारीने केला होता. नंतरचा तपास PI LCBने केला होता. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही MCOCA अंतर्गत त्याचा प्रस्ताव IG साहेबांना, IG Chhatrapati Sambhajinagar range साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे. आता हा गुन्हेमध्ये MCOCA section invoke झालेला आहे आणि त्याचा तपास आता DYSP Beed सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे.